maharashtra शासनाच्या हरित maharashtra समृद्ध maharashtra अभियानांतर्गत संत गाडगेबाबा amaravati विद्यापीठ परिसरात एक भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी एकूण एक हजार एकशे अकरा रोपट्यांचं वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी कुलगुरू डॉक्टर बाराहाते म्हणाले, विद्यापीठाचा परिसर हा ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखला जातो. इथे दररोज नागरिक मॉर्निंग वॉकसाठी येतात. अशा वातावरणपूरक परिसराची जपणूक सर्वांनी केली पाहिजे. शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी वृक्षारोपणातून प्रेरणा घेऊन विद्यापीठाचा कॅम्पस आणखी हिरवागार करण्यासाठी पुढे यावेत. कार्यक्रमात एकशे अकरा किलो बियाण्यांचे बीजारोपण देखील करण्यात आले. यामुळे विद्यापीठाच्या परिसरात आणखी वृक्षसंवर्धन घडून येणार आहे. या उपक्रमासाठी उद्यान विभागाचे अधीक्षक अनिल घुम, कार्यकारी अभियंता शशिकांत रोडे आणि त्यांच्या चमूंनी विशेष परिश्रम घेतले.